नमस्कार, आज आपण एकदम चटपटीत अशी Shimla mirchi chi suki bhaji कशी बनवायची याची रेसिपी पाहणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी एका कढईमध्ये एक चमचाभर तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं की आपण यामध्ये एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घालणार आहोत. कांदा आपल्याला गुलाबी होईपर्यंत तेलामध्ये व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. कांदा हलका गुलाबी झाला की आपण यामध्ये सात ते आठ लसणाच्या पाकळ्या ठेचून घालणार आहोत. लसूण एक मिनिटभर आपण तेलामध्ये छानपैकी परतवून घेऊयात. एक टेबलस्पून इथे मी कांदा लसूण मसाला घेतलेला आहे. तुम्ही मिरची पावडरसुद्धा वापरू शकता. पाव चमचा हिंग घेतलेला आहे. सर्व मसाले एक मिनिटभर आपण छानपैकी परतवून घेऊयात व यामध्ये दोन मीडियम साईजचे टोमॅटो बारीक चिरून इथे मी घातलेले आहेत. टोमॅटोसुद्धा आपण तेलामध्ये व्यवस्थित परतवून घेऊयात. आता इथे मी पाव किलो शिमला मिरची स्वच्छ धुवून घेऊन यातील बिया काढून अशा प्रकारे बारीक चिरून घेतलेली आहे. हे सर्व एक मिनिटभर आपण छानपैकी परतवून घेऊयात. आता आपण यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालूयात व पुन्हा एकदा हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि पाणी न घालता झाकण ठेवून लो फ्लेमवर आपल्याला ही शिमला मिरची व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. आता आपण यावर झाकण ठेवूयात व लो फ्लेमवर ही व्यवस्थित वाफवून घेणार आहोत. मग आपली मिरची एकदम सॉफ्ट झाली व याला मसाल्याला छानपैकी तेलसुद्धा सुटलेलं आहे. आता आपण यामध्ये थोडंसं बेसन पीठ घालणार आहोत. इथे मी दोन ते तीन चमचे पीठ घातलेलं आहे. जेवढं बसेल इतपतच पीठ आपल्याला घालायचं आहे. जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही बेसन पीठ नाही घातलं तरीही चालेल किंवा बेसन पिठाऐवजी तुम्ही शेंगदाण्याचा कूटसुद्धा इथे वापरू शकता किंवा दोन्हीही स्किप केलं तरीही भाजी अतिशय अप्रतिम लागते. बेसन पीठ घातल्यानंतर पुन्हा एकदा आपण हे सर्व व्यवस्थित परतवून घेऊयात व लो फ्लेमवर दोन ते तीन मिनटं वाफवून घेऊयात झाकण ठेवून. व आपली सुकी शिमला मिरचीची भाजी एकदम रेडी आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर प्लीज लाईक करा, शेअर करा, Satarkar madhuri या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच पद्धतीच्या नवनवीन चटपटीत रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील.